नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार श्रोते हो. वनिता मंडळ या Akashvani Sangli केंद्र निर्मित कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी प्रेरणा आपणा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, श्रोते हो, निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर एक वेगळाच उत्साह आपल्या मनामध्ये भरत असतो. निसर्गाचं ते मनमोहक अनोखं असं रूप आपण घेऊन वेगवेगळ्या आठवणी आपल्या मनामध्ये साठवत असतो आणि याच खूप सुंदर सुंदर अशा आठवणी आपल्याला पुढच्या प्रवासापर्यंत पुरेशा ठरत असतात. असा प्रवास आपण कधी गाडीमधून करतो, कधी ट्रेनमधून करतो, तर कधी सायकलवरून सुद्धा करतो. या प्रवासामध्ये आठवणींच्या सोबतच नात्यांची सुंदर वीण आपण गुंफत असतो. खूप काही सांगायचं असतं, कसं सांगायचं हेच तर मुळी कळत नाही. खरंच खूप सुखद असा प्रवास असतो. खरं सांगू का, सायकलवरून केलेला प्रवास ना खूप आनंद देऊन जाणारा असतो. ऊन, वारा, पाऊस, थंडी या सगळ्या बदलांबरोबर आपण मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि सायकल चालवत असताना जी मजा येते ना ती काही औरच. सायकलचा प्रवास ही निरोगी आयुष्याची गुरुकिल्लीच म्हणायला हवी. प्रत्येक ठिकाणचा वेगळा अनुभव आपल्याला बरंच काही शिकवून जाणारा असतो आणि यामध्ये जर आपल्या मैत्रिणींचा सहभाग असेल तर मग काय, दुधात साखरच. अशीच आपली मैत्रीण आनंदी जीवनाकडं बघत असताना सायकलची राईड तिला खूप भावते. जणू काही तिच्या आनंदी जीवनाचा ती एक भागच बनते म्हणा ना. अशी सायकल राईड थोडं थोडं करत करत म्हणजे 4 किलोमीटर, 8 किलोमीटर, 12 किलोमीटर असं करत करत लाखो किलोमीटरचा टप्पा कधी पार करते हेही कळत नाही. या मैत्रिणीकडून पहिल्या भागामध्ये तिचे सायकलिंगचे काही अनुभव, काही किस्से ऐकलेले होते. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण तिचे असेच काही सुंदर सुंदर अनुभव ऐकणार आहोत. चला तर वेळ कशाला दवडायचा, लगेचच ऐकूया आनंदी जीवनाची एक साइड आमची सायकल राईड या अंतर्गत हौशी सायकलिस्ट गीतांजली गळंगे यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग. आता लॉंग ड्राईव्हला जेव्हा जात असतात त्यावेळेला तुम्ही तुमच्यासोबत काही खाणंपिणं असं ठेवता की जिथं मिळेल काही ठिकाणी तसं घेत जात असता काय?
नाही, लॉंग राईडला गेलो तर सोबत आमच्या चिक्की, ड्रायफ्रुट्सचे लाडू, केळी किंवा संत्री असं फळं थोडीफार किंवा जिथं मिळेल तिथंही खाऊन निघावं लागतं.
हां, बरोबर. हं, हं, हं. बरोबर. म्हणजे पौष्टिक जे आपल्याला थोडंफार खायला मिळेल ते घेऊन एनर्जी निर्माण करून निघायचं.
घेऊन सोबत जेवढं आपण नेता येईल तेवढं न्यावं लागतं.
अच्छा. हं, हं, हं. आता तुमचे मिस्टर अयोध्येपर्यंत जाऊन आले किंवा मुलगा तुमचा कन्याकुमारीपर्यंत जाऊन आला. तुमचं वैयक्तिक असं सायकलिंग जास्तीत जास्त लांबचं ठिकाण म्हटलं तर कुठपर्यंत झालेलं आहे?
सायकलिंग जास्तीत जास्त मी आता 17 ऑगस्ट शिवचातुर्य दिन यानिमित्त पुण्यातून एक आग्रा ते राजगड असं सायकलिंग होतं 17 ऑगस्ट ते 27 ऑगस्टपर्यंत.
हो. बरं. अरे वा.
ते 1310 किलोमीटरचं सायकलिंग होतं.
हां, हां, हां.
ते मी आत्ता केलेलं आहे.
10 दिवसांचं होतं ते?
11 दिवस.
11 दिवसांचं.
11 दिवसांचं होतं.
अच्छा, बरं. आता आपल्या सांगलीकडचं बघितलं तर वातावरण एकदम वेगळं आहे.
हो.
तुम्हाला पुण्यातून आग्रा ते राजगड असा प्रवास सायकलनं करायचा होता.
हो.
मग तुम्ही इथून सायकलनीच पुण्यापर्यंत गेला होता?
नाही, इथून आम्ही ट्रेनने आग्र्याला गेलो.
अच्छा.
जाताना ट्रेनमधूनच सायकली पाठवून दिल्या आणि तिथून पूर्ण वेगळं, खूप उष्णता होती, अगदी कडक ऊन.
हां, हां, हां. मग आता आग्र्याचं क्लायमेट तर पूर्ण वेगळं आहे. मग तुम्ही <laughs> त्यावेळेला तुम्ही मग सायकलिंग करताना तुम्हाला त्रास वगैरे काही नाही झाला?
हां, उन्हाचा त्रास होणार, पण आता प्रॅक्टिसमुळे सवय झालेली आहे, त्यामुळं ते सहन करत करत आणि आपल्याला एक ध्येय गाठायचं आहे म्हणून आपण तिथं पोचायचं आहे ह्या.
हं. हां, हां. पोहोचायचं आहे. त्यावेळेला तुम्ही किती जणी गेला होतात?
त्यामध्ये मी, माझे मिस्टर, आणखीन आमच्या ग्रुपचे एक सदस्य होते, असे आम्ही तिघंच गेलो होतो.
अच्छा. बरं.
मग बाकी पुण्यातला ग्रुप होता.
हं, हं. मग त्यांना तुम्ही जॉईन झालात नंतर?
पुणे. हां, आग्र्यात आम्ही त्यांना जॉईन झालो.
अच्छा. आग्रा ते राजगडचा प्रवास तुमचा कसा होता त्यावेळचा?
आग्रा ते राजगडचा प्रवास अगदी कडक ऊन, पाऊस खूप, थंडी, परत समोरून येणारे वारं, ह्या सगळ्यांना सामोरं जावं लागलं.
हां. हां. जायला लागत. हं. त्यावेळेला तुम्हाला सायकलिंग तुमचं थांबवावं लागत असेल किंवा कुठेतरी थांबणं भाग पडत असेल. मग अशा वेळेला तुम्ही काय करत होतात?
नाही, थोडेफार रेस्ट घेऊन परत निघायचं, कारण आपले प्रत्येक दिवशीचं सायकलिंगचं किलोमीटर ठरलेलं होतं, राहण्याची ठिकाणं ठरली होती, पण तिथंपर्यंत तर जायचंच होतं, पोहोचायचंच होतं.
हं. मग हां, तेच. बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळं कमी जास्त वेळ व्हायचा, मागं पुढं आपलं व्हायचं.
हां, हां. मग ते आग्रा ते राजगड हा 11 दिवसांचा प्रवास, हा टप्पा पूर्ण करत असताना दिवसाचं तुमचं साधारण किती सायकलिंग व्हायचं?
दिवसाचं 125-30 किलोमीटर, कधी 40 तेवढं व्हायचं.
तेवढं. मग तेव्हाही तुम्ही पहाटेच निघायचात?
हां, त्यावेळीसुद्धा पहाटेच निघायचो तिथून.
पहाटेच निघत होतात.
हो.
अच्छा. मग त्यावेळेला तुम्ही जिथं-जिथं थांबला असाल, तिथली ठिकाणं कशी होती? मग ती काही बघायला वगैरे तुम्हाला मिळाली का? का फक्त सायकलिंग हे एकच टार्गेट ठेवलेलं होतं?
नाही, सुरुवातीला आम्ही अगोदरच 2 दिवस गेल्यामुळे आग्रा बघणं झालं आणि जसं सायकलिंग चालू झालं तसं बघणं नाही, फक्त सायकलिंगच झालं.
हां. फक्त सायकलिंग करत. अच्छा. पण खूप गावांना तुम्हाला भेटी द्यायला मिळाल्या असतील. तिथल्या लोकांचा पण काहीतरी तुम्हाला प्रतिसाद मिळाला असेल. कारण आपण थांबलो की लोक विचारतात की कुठून आलाय काय?
हो.
मग असे काही तुमचे अनुभव आहेत का की जे खूप लक्षात राहण्यासारखे आहेत, आपण नाही कधी विसरू शकत, असे काही होते?
नाही, आग्रा ते राजगड या प्रवासादरम्यान 17 ऑगस्ट शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करतात.
हं. बरोबर.
शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका ही थीम होती.
हो.
शिवाजी महाराज आग्र्याहून राजगडला कसे पोहोचले आणि कोणत्या रूटने आले, त्या रूटने आम्ही सायकलिंग केलं.
हं. हं. हां.
मग त्यामुळं ते बरेच ठिकाणं त्यांची मुक्कामाची वगैरे ठरली होती, तिथे प्रत्येकाने आमचं स्वागत केलं. अगदी आमची सगळी राहण्याखाण्याची सोय केली, अगदी व्यवस्थित सगळं त्यांनी नियोजन केलं होतं.
बरं. बरं. अच्छा, खूप छान वाटलं असेल असा प्रवास करत असताना.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि हा अगदी पहिलाच माझा अनुभव.
<chuckles> मग शिकायला मिळालं.
त्यातून बरंच काही शिकायला मिळालं.
कारण शिवाजी महाराजांनी ज्या मार्गाने प्रवास केला आग्राहून सुटका करून घेत असताना, त्या मार्गाने आपण सायकलवरून जातोय म्हटल्यानंतर तो काही रस्ता असा प्लेनच असेल, रोडच असेल असं आपण काही सांगू शकत नाही.
केला. असं सांगू शकत नाही.
मग त्यावेळेला कसं वाटलं तुम्हाला?
नाही, सायकलिंग तसं म्हणजे खूप हे होतं, कारण ऊन पण तितकंच होतं, पाऊसही खूप, समोरून येणारा वारा, त्यामुळे खूप कठीण झालं तसं सायकलिंग करणं.
हां. हां, हां, हां. पण तरी तुम्ही 125, 130चा टप्पा पार करतच होतात.
पण तरीही आम्ही करतच होतो. हो.
अरे वाह! त्यावेळेला तुमच्या शरीराला त्रास वगैरे काही झाला नाही?
नाही, थोड्याफार वेदना होतातच. अगदी स्किन इरिटेट होते, सायकल सीटवर बसणं सुद्धा नको वाटतं.
हं. मग त्यावेळेला तुमच्याबरोबर डॉक्टर वगैरे पण असतात?
हो, डॉक्टर वगैरे आता लाँग रूटला असतात. काही ठराविक मेडिसिन आमच्यासोबत असतात रेग्युलर जी आता लागतात ती.
हं. हं, हं. कारण खाण्यापिण्यामध्ये थोडासा बदल होतो, वातावरणातला बदल असतो आणि थंडी, पाऊस हे सगळंच आपण झेलत जात असतो.
बदल होतो. हो. हो. सगळंच झेलत.
त्यामुळं
आणि अक्षरशः आम्ही प्रवास केला तो अगदी उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं 4 राज्यातून प्रवास केला.
हं. हं.
त्यामुळे 4 ठिकाणचं खाणं-पिणं हे ते वेगळं.
हां.
त्यामुळे तब्येतीच्या थोडंफार तक्रारी होत्याच.
वेगळंच. तक्रारी होतात. पण तरी तुम्ही तो टप्पा पूर्ण करण्याचं एक स्वप्न उराशी बाळगलं होतं, त्यामुळं ते होत होतं.
पूर्ण केलं. बाळगलं. हो. होत होतं.
आता उत्तर प्रदेश, राजस्थान म्हटलं की पुन्हा तिथलंही क्लायमेट सगळं वेगळं.
सगळं वेगळं. हो.
मग त्यावेळेला त्या वातावरणाशी मिळून मिसळून राहण्यासाठी म्हणून तुम्ही वेगळी काही काळजी घेतली होतीत का? म्हणजे स्वतःच्या तब्येतीची किंवा सायकलसाठीची किंवा खाण्यापिण्याची एकूणच?
नाही, खाणं-पिणं कसं आहे, सायकलिंग सुरुवात करतानाच आम्ही केळी किंवा ड्रायफ्रुट्स लाडू सोबत नेले होते, ते खाऊनच निघत होतो किंवा एनर्झॉल वगैरे सोबत असायचं आमच्या.
हं. हां. अच्छा.
त्यामुळं आपल्याला करायचंच आहे हे होतंच मनाशी.
हां, हां. बरोबर. पण आता एक मला असा प्रश्न पडलाय, की आपण उत्तर प्रदेश किंवा राजस्थान आणखीन तुम्ही 2 ठिकाणं सांगितलीत.
हं.
त्या भागातून वेगळ्या प्रदेशातून जेव्हा प्रवास करत होतात, त्यावेळेला आपल्याकडं जो पदार्थ चालतो तो तिथं विशेषतः चालत नाही किंवा तो खाल्ला जात नाही.
चालत नाही. हो. हो.
तो खाल्ला तर उलटा इफेक्ट होण्याची शक्यता असते. असं जे माहिती होतं ते तुम्ही कशावरून ती माहिती घेतलीत का लोकांच्या संपर्कात आलात, त्यांना त्यांचे अनुभव विचारले, नेमकं काय केलं त्यावेळेला? कारण तयारीनिशी तर जायला पाहिजे ना?
नाही, तो कसा ग्रुप होता, त्यांनी बऱ्याच ठिकाणी सोय केली होती.
हं.
त्यामुळं त्यांनी जे आम्हाला देतील तेच खाणं भाग होतं होतं.
हां. गरजेचं होतं.
हं.
हां, हां, हां. मग त्यावेळेला काही त्रास नाही झाला तुम्हाला?
त्यावेळी नाही, त्यावेळी किरकोळ आपल्या पोटाच्या तक्रारी वगैरे थोडंफार त्रास, कारण पाऊस पण होता त्यामुळं थोडं.
तक्रारी तेवढ्याच. अच्छा. हं, हं. बरोबर. होतच होतं ते. हं, हं.
हं.
आपल्या महाराष्ट्रातून जाणाऱ्या किंवा सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या तुम्ही एकट्याच होतात त्यावेळेला महिलांच्यामध्ये?
हां, महिलांच्यामध्ये मी एकटीच होते.
सांगली जिल्ह्यातून.
सांगलीतून मी एकटीच होते. हो.
अच्छा. मग आग्र्यामध्ये जिथं पुण्याच्या ग्रुपला जॉइन झालात, त्यावेळेला तुम्हाला किती वेगवेगळ्या ठिकाणच्या मैत्रिणी भेटल्या?
हं. पुण्यातल्याच एक तिघी-चौघी होत्या.
हां, हां.
बाकी मग पुरुष सायकलिस्ट बरेच होते. ते अगदी संगमनेर, नाशिक, नागपूरचे होते.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हं.
मग तिकडची भाषा पण पुन्हा वेगळी असते.
मुंबई.
बाहेरच्या ठिकाणी आग्र्याची भाषा थोडीफार वेगळी असते.
नाही, पण आमचा संपर्क आग्र्याच्या लोकांशी फार नाही आला. कसं सायकलिस्ट आमचे जेवढे होते अगदी तेवढ्यांशीच व्हायचं.
नाही आला. तेवढंच. अच्छा. हां, हां, मग बाहेरच्या अशा कुठल्या महिला तुमच्यामध्ये सामील नव्हत्या सायकलिंगमध्ये?
नव्हत्या, नव्हत्या, नव्हत्या. पुण्यातल्या होत्या, नागपूरची एक लेडीज होती.
अच्छा. नागपूरमध्ये पण तिथल्या महिलेला पण इकडं आग्रा राजगड हा प्रवास करत असताना थोडंफार अवघड गेला असेल.
हां, प्रवास. हो, अवघड गेलं.
मग भाषेचा तुम्हाला असा सायकलच्या प्रवासामध्ये कधी अडसर आला?
हो. नाही, भाषेचा फार नाही, नाही तर हिंदी आपण बोलू.
बोलतोच. म्हणजे हिंदी, मराठी या दोन भाषांमध्ये तुम्ही एवढा सगळा प्रवास आत्तापर्यंतचा पूर्ण केलेला आहे.
दोन्ही भाषा, हो. पूर्ण केला आहे.
अच्छा.
हो.
आता 2025 साली तुम्ही जवळपास 1,17,000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलात.
हो.
मग हे संपूर्ण वर्षभरातला हा प्रवास काउंट केला जातो, कसं असतं?
नाही, नाही, फक्त 40 दिवसातला.
सगळीकडे 40 दिवस असतात?
म्हणजे नाही, आम्ही तो जो इव्हेंट करतो ना सायकल फॉर गोल्ड, तो फेब्रुवारी महिन्यात असतो, तो 40 दिवसाचा असतो.
हां. हां. अच्छा.
मग तो प्रत्येक वर्षी आम्ही त्यामध्ये सहभाग.
ओके. आणि प्रत्येक वेळची मग तुमची ठिकाणं वेगळी ठरलेली असतात?
नाही, असं काही नाही, त्याच ठिकाणी पण परत आम्ही जातो.
ओके.
पंढरपूर आता बऱ्याच वेळा केलेला आहे, कोल्हापूर बऱ्याच वेळा झालेला आहे.
हं. हं, हं, हं. 40 दिवसांचा तुमचा तो इव्हेंट असतो.
40 दिवस इव्हेंट असतो.
आता सायकल फॉर गोल्ड हे असं नाव कशामुळं दिलं गेलंय?
त्या कॅन्सरच्या मुलांच्या मदतीसाठी केलेला आहे आणि NGO मार्फत त्यांनी, म्हणजे कसं सायकलिंग आम्ही करतो, त्यांचा उद्देश कसा की आमच्या 1 किलोमीटर मागे NGO किंवा ज्या सायकलच्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून त्यांना किलोमीटर मागे 50 रुपये मदत मिळावी ह्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या उपचारासाठी, त्यामुळं ते नाव त्यांनी दिलं असेल.
हं, हं. अच्छा. हां, हां. हं. हं. अच्छा. ओके. हं, हं, हं. दिलंय म्हणजे कदाचित त्या मुलांना ते एक सोन्यासारखं वाटत असावं ते बहुतेक, त्यामुळे ते दिलंय.
हां, त्यामुळं त्यांनी ते दिलं असेल.
बरोबर. मग आता हे जे तुम्ही खास कॅन्सरच्या पेशंटसाठी हे सगळं करत असता, तर कॅन्सरचे जे पेशंट असतात ते अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत असतात का?
नाही, फक्त लहान मुलं, लहान मुलांसाठी फक्त.
फक्त लहान मुलं.
हो, अगदी 12 वर्षाच्या आतील.
किती वयोगटातली? 12 वर्षाच्या आतली.
आतील, हो.
मग अशी मुलं तुम्हाला भेटली आहेत कधी?
नाही, अगदी आम्हाला नाही तिथं भेटलेली, कारण ही संस्था आहे मुंबईतली.
अच्छा. ओके.
हां, त्यांच्यामार्फत हे सायकलिंगचा इव्हेंट चालतो.
ओके. पण मग सायकलिंग पूर्ण झालं किंवा हा टप्पा पूर्ण केला म्हणून जेव्हा सत्कार वगैरे होतो, त्यावेळेला हे रुग्ण म्हणजे ही छोटी मुलं येतात का तिथे, का फक्त तुमचा ग्रुप?
नाही, ह्याच वेळी सांगलीतला एक रुग्ण आलेला, फक्त एक छोटा मुलगा होता.
ओके. हं, हं, हं.
नाहीतर सायकलिंगचे हे जे मुंबईतले आहेत संस्थेचे, तेथले दोघंजण प्रत्येक वेळी कार्यक्रमाला येतात आमच्याकडे.
हं. अच्छा.
हो, इकडे सांगलीमध्ये होतो.
मग ते कार्यक्रम इकडे सांगलीमध्येच होतात. अच्छा. तुम्हाला असं कधी वाटलं की आपण ज्या रुग्णांसाठी हे सायकलिंग करतोय, हा इव्हेंट राबवतोय, त्यांना आपण कधीतरी जाऊन भेटावं तुम्हाला?
नाही, वाटतं तसं आणि आहे कधीतरी संधी मिळेल भेटण्याची, कारण मुंबईमध्ये आहे ती संस्था, त्यामुळे इथून तिकडं जावे लागेल.
हं, हं. नक्कीच, नक्कीच. बरोबर. जावं लागेल. बरोबर आहे.
हं.
कारण त्या मुलांना पण एक तेवढीच प्रोत्साहनात्मक ऊर्जा मिळेल की बाबा आपल्याला ह्या लोकांच्याकडून छान मदत मिळते आणि म्हणून आपण छान आयुष्य जगतोय.
हो, मिळेल. हो. हो.
तर आता मला असं विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही कॅन्सरच्या रुग्णांसाठी खास प्रयत्न करत असता, तेव्हा आणखीन कुठल्या तरी वेगळ्या लोकांसाठी आपण मदत करावी म्हणून सायकलिंगचा ग्रुप तुमचा कुठे पुढे गेलेला आहे का? असं कधी झालंय?
नाही, कॅन्सरच्या मुलांच्या मदतीसाठीच इव्हेंट असतो, तोच फक्त आम्ही केलेला.
आता तसं तोच फक्त केलेला आहे. अच्छा.
बाकी आम्ही आता सायकलिंग करतो हे स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी.
बरोबर. पण आता मग कॅन्सरच्या रुग्णांसाठी तुम्ही मदत म्हणून हा प्रवास करत असता, त्यावेळेला तुम्हाला असं कधी समोरून विचारणा होत नाही का, की तुम्ही आमचा पण एक ग्रुप आहे, की हा वेगळा इव्हेंट राबवतोय, तुम्ही आमच्यामध्ये सहभागी होऊ शकता का?
हं. आता आहेत सांगलीतले इतरही ग्रुप आहेत, त्यांच्याकडून तसं काही असेल तर आम्ही सहभाग नोंदवतो त्यामध्ये.
अच्छा.
असं काही म्हणजे हे नाही. हं.
हां, म्हणजे तुम्ही जाता इकडे बाकी ठिकाणी.
जातो आम्हीही तिकडेही पण. हो, हो.
अच्छा. म्हणजे आता जसं तुम्ही सायकलिंग करता तसं तुम्ही घरच्या जबाबदाऱ्या पण तितक्याच सांभाळत असता आणि मघाशी तुमच्या बोलण्यात आलं की थोडंफार सायकलिंग करताना आपण गप्पा मारल्या पाहिजेत, गाणी गुणगुणली पाहिजेत, तर म्हणजे अजून एक एनर्जी जास्त मिळते आपल्याला.
हं. जास्त मिळते. हो.
मग तुम्हाला अशी गाणी गुणगुणण्याचा वगैरे छंद असेलच की?
नाही, गाणी नाही गुणगुणत, पण गप्पा वगैरे होतात सायकलिंग करता करता.
अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळे मन मोकळं होतं, मन दिवसभर प्रसन्न राहतं आणि होतात हो, सगळीकडच्या निघतात.
बरोबर. आणि वेगवेगळ्या विषयावरच्या गप्पा होत असतील तुमच्या. हां.
हं.
मग त्यातल्या सुद्धा तुमच्या काही मैत्रिणी असतीलच ना, की गाणी म्हणणाऱ्या असतील किंवा गाणे ऐकण्याचा खूप छंद असतो.
हो, आहेत. हो, हो.
आता तुमच्या मैत्रिणी पण तुमच्याबरोबर जेव्हा सायकलिंग करत असतात त्यावेळेला गाणी गुणगुणणं, तुम्हाला गप्पा मारण्याचा खूप छंद आहे. सायकलिंग करत करत आपल्या वेगवेगळ्या विषयांच्या ज्ञानातून सुद्धा आपल्याला भर पडत असते आपल्यामध्ये. मग असं काही तुम्हाला नवीन मैत्रिणींच्या बरोबर गेल्यानंतर ऐकायला मिळालं किंवा एक माहिती मिळाली, असं काही आहे का तुमच्याकडे अनुभव?
कसं आहे, सायकलिंग करता करता गप्पा फार होत नाहीत, पण एखाद्या ठिकाणी थांबलं की होतात गप्पा.
हं.
मग मला गार्डनिंगची आवड असल्यामुळे झाडांच्या बाबतीत वगैरे बऱ्याच गोष्टी मला समजल्या.
हां, हां. बरोबर.
त्यामुळे बऱ्याच गोष्टींची चर्चा वगैरे होत राहते.
हां, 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 हां.
हां.
बरोबर. तुम्हाला गाणी ऐकण्याबरोबरच गार्डनिंगचा छंद आहे असंही म्हणालात.
आहे. हो.
तर आता मला असं म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही सायकलिंग करत पुढे पुढे जात असता, वेगवेगळ्या नवीन रोडवरून जात असता, तेव्हा आजूबाजूला खूप सारी झाडं बघायला मिळतात. मग तुम्हाला असं कधी वाटतं की अरे हे झाड आपल्याकडं हवंय, हे आपण लावलं पाहिजे किंवा हे कशाचं आहे, असं जाणून घेण्याची एक उत्सुकता असते?
हो. नक्कीच, नक्कीच वाटतं. त्यावेळी अक्षरशः मी एखादं कटिंगसुद्धा घेऊन येते.
<laughs> मग ते कोणतं झाड आहे वगैरे तुम्ही त्याची माहिती आधी घेतलेली असते?
माहिती नक्की नाही, नंतर घेतो. म्हणजे जर माहीत नसेल तर आमचा गार्डनिंगचा एक ग्रुप आहे, त्यामध्ये माहिती आपल्याला मिळू शकते.
अच्छा. हं, हं, हं. मिळू शकते.
ते हां.
अच्छा. जेव्हा सायकलिंग करत असता आणि तुम्हाला एखादं नवीन वेगळं काहीतरी झाड किंवा रोपटं बघायला मिळालं आणि ते आपल्याला घ्यावंसं वाटलं, तर तोपर्यंत आपले बरेचसे मित्रमैत्रिणी पुढे गेलेले असतात.
त्या हो, हो. जातात, जातात.
मग
तसं होतं. कधी म्हणजे सायकलिंग करता करता थांबण्याचा कधी योग म्हणजे झाडासाठी आलेला नाही.
आला नाही. आला नाही. हां, हां.
पण इतर वेळी आम्ही जरी कुठं बाहेर गेलो तर झाड दिसलं की मग घ्यायचं.
हं, हं, हं. घ्यायचं. अच्छा.
हो.
म्हणजे सगळेजण आपल्यासाठी स्वतःसाठी काहीतरी खरेदी करत असतात, पण तुम्ही फक्त झाडांसाठी जात असता तिथे थोडक्यात.
नाही, असं काही नाही. कसं आहे, सायकलिंग करताना आम्ही सोबत म्हणजे झाडं वगैरे जे काय असेल ते घेऊन येऊ शकत नाही ना, त्यामुळे जास्त काही खरेदी करता येत नाही.
असं आहे. हो, बरोबर आहे की. खरेदी करता येत नाही. पण मग तशी झाडं तिथं बघितली तर ती आपल्याकडे अशी मिळतीलच असंही नसतं.
नसतं. हो.
मग त्यावेळेला काय करता?
आम्ही म्हणजे आग्रा ते राजगड केलं, या दरम्यान काय म्हणजे कुठं फिरणं ते झालंच नाही, त्यामुळं म्हणजे तसं काहीच अनुभव नाही झाला.
हं, हं. करता आलं नाही. हां, हां, हां. एकूणच तुमची प्रवासातली सगळी जी मित्रमैत्रिणी आहेत, ही तुम्हाला खूप छान अनुभव देऊन जाणारी होती अशी.
हो हो, आहेत अगदी.
आता तुमचा वैयक्तिक महिलांचा ग्रुप म्हटलं तर तुमचा कुठं जायचा विचार आहे तर?
नाही, महिलांचा ग्रुप असं नाही, पण एक महिला आणखीन इतर सायकलिंगचे जे सदस्य आहेत ते सगळे मिळून आम्ही सांगली ते कन्याकुमारी करण्याचं एक मानस आहे आमचा तो.
हं, हं. आहे तुमचा. बरं, बरं, बरं.
अगदी केरळ मार्गे कोस्टल रोडने.
जाणार आहात.
हो.
अच्छा, म्हणजे समुद्र किनाऱ्यावरून तुम्ही जाणार आहात.
समुद्र किनाऱ्यावरून जाणार आहे.
अरे वाह!
हां,
म्हणजे आत्तापर्यंत रोडवरून जात होतात, आजूबाजूला काही नदी, तलाव काय पाहिले असतील, पण आता समुद्र बघायला मिळणार.
पाहिले असतील. हो, आता समुद्र बघाय आणि
तसं आपण समुद्र रोजच पाहत असतो, पण एक सायकलिंग करताना स्वतःचा स्वतः अनुभव घेणं एक वेगळाच असतो, हो ना?
स्वतः हो, वेगळाच असतो. हो, ओके.
सायकलिंगचा तुम्ही जसा छंद जोपासताय, तसं तुम्हाला गार्डनिंगची आवड आहे, कंपोस्ट खत तुम्ही स्वतः घरामध्ये तयार करता असं म्हणालात. मग याच्यासाठी तुम्ही कधी वेळ काढता? आपण जातो.
सायकलिंग पहाटे होतं, दिवसभरात घरची कामं होतात, मग अगदी 4-5 नंतर मग गार्डनिंगचं वगैरे मी करते मग.
हं. हं, हं. अच्छा. हां, हां, हां. आणि खत काय आपण घरच्या घरी करतोच, त्याला काही वेळ लागत नाही वेगळा काढायला.
घरच्या घरीच करतो कंपोस्ट, त्यामुळे लागत नाही. हो हो.
बरोबर. आता जेव्हा सायकलिंग खूप लांबचा प्रवास जेव्हा तुम्ही करून येता, त्यावेळेला आल्यानंतर लगेच घरच्या कामांना सुरुवात होते की थोडे दिवस विश्रांतीचे जातात, की कसं असतं शेड्यूल तुमचं?
नाही, 15-20 मिनटं विश्रांती घेऊनच मग सुरुवात करावी लागते, कारण हो, कारण रोजचं रुटीन तर ठरलेलं आहे, त्यामुळं ते तरी केलंच पाहिजे.
15-20 मिनिटं फक्त. <laughs> ठरलेलं आहे. बरोबर, बरोबर. म्हणजे
त्यामुळं अगदी रोजचं म्हटलं तरी सकाळचं सायकलिंग झालं की निदान एक 10 वाजेपर्यंत बाकीचं चहा नाश्ता तरी झाला पाहिजे या हिशोबाने तरी आहे.
तेवढंच. हो. अच्छा.
किंवा सुट्टीच्या दिवशी लाँग रूटला गेलो तर मग थोडा वेळ होतो.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. आता तुम्ही जो 1,17,000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलात, त्याच्यानंतर 2025 सालामध्ये 125 सदस्य तुमच्याबरोबर होते.
होते. हो.
आता याच्यामध्ये अजून काही वाढ झालेली आहे का? आता तुमचे एकूण सदस्य किती आहेत सगळेच मिळून सायकलिस्ट?
नाही, सायकलिस्ट आत्ता आमचे इतके आहेतच, 125 आहेत.
125 आहेतच.
जरी कुणी नवीन येऊ इच्छित असेल तर त्यांनासुद्धा आम्ही ग्रुपमध्ये सामील करून घेतो.
बरोबर, घेत असतात. अच्छा. मग तुमच्याबरोबर असे सगळ्याच वयोगटातले असतात
हो, सगळ्याच. अगदी तरुण म्हटले तर फार कमी, अगदी 1-2, माझा मुलगा आणि त्याचा एक मित्र, दोघंच आहेत. नाहीतर अगदी सगळे 40च्या 50च्या म्हटले तर पुढचे आहेत.
अच्छा, बाकी सगळे. अरे वाह! पण ते खरे तरुण म्हणायला पाहिजेत आता.
ते खरे तरुण आहेत. हो
<laughs> 40च्या पुढचे तरुण म्हणायचं आपण, कारण ते इतक्या लांबचा प्रवास पण करतायत, रेग्युलर सायकलिंग आहे.
हो, तरुण. हो हो हो.
आत्ता जे वयाने तरुण आहेत त्यांना जमत नाही, पण तुमच्यासारख्यांना हे जमू शकतंय.
नाही, हो, जमू शकतं,
बरोबर. पण हे खरंच खूप छान आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना एक मोटिवेशनल थिंक आहे हा, की सायकलिंगमुळं आपल्याला इजा काहीच होत नाही, तर उलट व्यायामच जास्त घडत असतो आणि शरीर छान राहतं.
जास्त होतं. हो,
आता मला सांगा की सायकलिंग करायला लागल्यापासून तुमच्या स्वतःमध्ये काही बदल तुम्हाला जाणवले का?
नक्कीच. सायकलिंगमुळे स्वतःमध्ये बराच माझ्या बदल घडला.
आणि माझ्या तब्येतीच्या बऱ्याच तक्रारी होत्या किरकोळ, त्यासुद्धा या सायकलिंगमुळे कमी झाले. वजन नियंत्रित झालं.
सुरुवातीला जेव्हा तुम्ही सायकलिंग करायला लागलात राईडसाठी म्हणून, तर त्यावेळेला ज्या काही तब्येतीच्या तक्रारी असतील त्याचा कधी तुम्हाला त्रास नाही जाणवला?
तो त्रास होतो, पण त्यातून आपल्याला काहीतरी करायचं आहे या उद्देशानं किंवा व्यायाम आपला होतो त्यामुळे
ते सुरू केलं. म्हणजे तब्येतीच्या तक्रारींच्याकडे दुर्लक्ष आणि हे
करून सायकलिंग सुरुवात केली.
मग तिथून तुमचा प्रवास
सुरू झाला आणि तब्येतीच्या बऱ्याच तक्रारी सुद्धा कमी झाल्या.
हां हां हां. आता काहीच तुम्हाला तब्येतीची तक्रार खूप छान, खूप सुंदर.
आता काहीच नाही, अजिबात नाही.
असंच छान निरोगी राहा. मैत्रिणीनो, श्रोते हो, सायकलवरचा पहिला प्रवास हा कधीच आपण विसरू शकत नाही. हां, शाळेमध्ये सायकल चालवणं वेगळं, कॉलेजमध्ये सायकल चालवणं वेगळं, परंतु काहीतरी ध्येय उराशी बाळगून सायकलवरून केलेला प्रवास हा खरंच लक्षात राहण्यासारखा असतो. कितीही कठीण परिस्थिती समोर आली तरी त्याच्यावर मात करून आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे या हेतूनं हा सायकल प्रवास अगदी जिद्दीनं, आनंदानं सुरूच राहतो. निरोगी आनंदी जीवनाचं रहस्य या सायकलिंगमध्येच तर दडलेलं आहे. बऱ्याच ठिकाणची आपल्याला नवनवीन माहिती मिळत जाते, नवीन मित्रमैत्रिणी आपल्याला मिळतात. निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेल्यामुळं त्या निसर्गातील वेगवेगळे अलंकार आपल्याला पाहायला मिळतात. स्वच्छंदी जगण्याचा अनुभव आपल्याला अगदी मनमुराद घेता येतो. या सायकलिंगचे फायदे तर खूप आहेत आणि खऱ्या अर्थानं कमीत कमी खर्चिक आणि जास्तीत जास्त आनंददायी असाच हा सायकल प्रवास ठरतो. असे बरेच अनुभव, बरेच किस्से आत्ता आपण ऐकले हौशी सायकलिस्ट गीतांजली गळंगे यांच्याकडून. प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या त्यांच्या मुलाखतीचा आज आपण दुसरा भाग ऐकला. मैत्रिणीनो, श्रोते हो, आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली, तेव्हा आजच्या कार्यक्रमामध्ये आपण थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोतच आपल्या गीतांजलीताईंसोबत पुढच्या वनिता मंडळ या कार्यक्रमामध्ये. आता मात्र Akashvani Sangli केंद्र निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामधून या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.